काश्मीरच्या प्रश्नाचा आरंभ हा देशाच्या फाळणीच्या आरंभाशी सुरू होतो. भारत आणि पाकिस्तान वेगळे झाले आणि ते धर्माच्या नावावर वेगळे झाले. ही मागणी मुस्लिम लीगने केली, तिचे नेते बॅरिस्टर जिना होतं. पाकिस्तान निर्माण झालं आणि मग या देशाच्या प्रदेशाची आणि जनतेचीही वाटणी झाली. प्रदेशाची वाटणी होत असताना ज्या प्रदेशामध्ये मुस्लिम अधिक आहेत ते पाकिस्तानात जातील आणि ज्यात हिंदू अधिक आहेत ते भारतात राहतील, अशी फाळणीची योजना होती. आता या योजनेमध्ये आणखी एक गुंतेचा मुद्दा असा होता की त्यावेळी या देशामध्ये सहाशेहून अधिक संस्थानं होती आणि हे ही जी संस्थानं आहेत ही भारत सरकारच्या नियंत्रणात नव्हती आणि पाकिस्तानच्याही नियंत्रणात नव्हती, ती डायरेक्ट इंग्रजांच्या नियंत्रणात होती. इंग्रज सरकारने या संस्थानिकांना हे सांगितलं की भारतात किंवा पाकिस्तानात तुम्हाला जिथं जायचं असेल तिथं तुम्ही जाऊ शकता, आमचा त्याला विरोध असणार नाही. आपलं संस्थान या दोन पैकी कोणत्या देशात विलीन करायचं याचा अधिकार संस्थानिकांना देण्यात आला, जनतेला देण्यात आला नाही. त्यामुळे फाळणी झाली ती ब्रिटिश इंडियाची झाली, संस्थानिकांच्या भारताची फाळणी झाली नाही.